निलेश उचाळे, शिरापूर.
नाही, जोडलेले कुस्ती जोडलेले. सांगा तुम्ही, सांगा चांगली कुस्ती.
फार चांगली कुस्ती. सह्याद्रीची छाती असलेली पोर.
निलेश उचाळे शालेय कुस्ती स्पर्धेत.
निलेश उचाळे शालेय कुस्ती स्पर्धेत
ब्रॉन्झ मेडल.
शिवतेज बिबे यांच्या कुस्तीसाठी पैलवान युवराज पठारे यांच्याकडून 500 रुपये देणगी आलेले आहे.
ब्रॉन्झ मेडल. पुरस्कार.
निलेश उचाळे, शिरापूर, सध्या तालमीत भाळवणीत.
सावेडी.
संभाजीराजे कुस्ती केंद्र.
अभिषेक मळे.
अभिषेक मळेकर, सावेडी. शिवाभाऊ चव्हाण यांचा पट्टा, एक गणेश जाधवचा पट्टा. कुस्ती बघण्यासारखी.
ए
असं केलं ना म्हणजे मग ते
हो हो हो.
ऐका ना.
इंग्रजी सत्ता 1818 ला बळकट झाली आणि उमाजी नाईक इंग्रजी सत्ता विरोधाला लढू लागले.
प्रथमेश.
उमाजी नाईक पैलवान आणि उमाजी नाईकांचे इंग्रजांनी 5 मुंडके काढली त्यांच्या मल्लांचे आणि त्यांचा बदला म्हणून उमाजीना 50 मुंडके आणली. असा लाल मातीतला हिरा राजे उमाजी नाईक.
नाही.
फार मोठा पैलवान याच लाल मातीतला.
विशाल घोरपडेल बोलवा बरं.
प्रथमेश रोकडे आलेला विशाल घोरपडे, वैजा बाबुळगाव, लगेच यायचं.
एक तास झाला त्या पोराला येऊन.
एक तास झाला त्या पोराला विशाल.
चला, दुसरा पुकार.
पुकार दुसरा, विशाल घोरपडे.
घोरपडे.
हॅलो, मार्केट कमिटीचे संचालक संतोषजी पालवे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही बी कौडगाव ग्रामस्थांच्या वतीने, भारतीय मराठा महासंघाच्या वतीने विशेष असं स्वागत.
हो, पंचांचा निर्णय अंतिम. निलेश उचाळे विजय पैलवान. हो, अहो आपल्याला 9 नंतर नीट चालता येत नाही. या पोरानं कशी मारली.